नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेगाव कचोरी कशी तयार करतात हे बघणार आहोत आणि या व्हिडिओचे वैशिष्ट्य म्हणजे ही कचोरी जे तयार करणार आहेत त्यांच्या उजव्या हाताला पॅरालिसिस झाला असूनही आज आपल्या सहाय्यकाच्या मदतीने ते अस्सल शेगाव कचोरी तयार करणार आहेत. विनोद गोडसे असं त्यांचं नाव आहे. गेली कित्येक वर्ष ते विविध पदार्थ तयार करतात, पण त्यांच्या हातची अस्सल शेगाव कचोरी खाल्ली तर तुम्हाला शेगावच्या कचोरीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
अ, मी विनोद गोडसे, अ, शांभवी किचन नावाने माझा फराळीचे पदार्थ बनवण्याचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय मी अ, करोना काळात सहा वर्षापूर्वी चालू केला. ऑलरेडी मला त्याची आवड होती, काही काही पदार्थ बनवत होतो आणि व्यवसायात रूपांतर सहजरित्या झालं शेगाव कचोरीमध्ये. अ, शेगाव कचोरी नमुना म्हणून अ, माझ्या एका नातलगांना दिली होती. अ, त्यांनी सांगितलं की अ, तू ऑर्डर घेत असेल अ, तर अ, आम्ही तुला सांगू, नाही तर नमुना नको आम्हाला. मग तेव्हा त्यांची पहिली ऑर्डर घेतली आणि तेव्हापासून हा व्यवसाय जोरात चालू आहे. सर्व फराळची दिवाळी दिवाळीत तर माझा पंच्याहत्तर किलो फराळ द्यावा लागला मला. आणि अ, ही आवड पहिल्यापासून आहे. फक्त आता कसं रिटायरमेंट झाल्यानंतर मला त्याला स्कोप मिळाला. माझं वय सेवन्टी आहे, सत्तर, आणि फिजिकल हँडिकॅप आहे मी, तरी मी करतो. हे फराळचे माझे साहित्य. हा दोन कप मैदा आहे, त्यात पाव कप रवा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ आहे, अं, थोडासा ओवा आहे आणि पाव कप तेल घातलेलं आहे. आता साधारण अर्धा कप पाण्यात भिजवणार आणि ही, अं, कढईचं कवरिंग कवरिंगसाठी हे वापरणार आपण. हा हे पीठ जरासं घट्ट असावं लागतं, फार घट्ट नाही आणि फार सैल नाही असं. आपण फोडणी करणार आहे, सारण करण्यासाठी फोडणी करणार आहे. अं, तीन चमचे तेल टाकणार आहोत. त्यात पहिल्यांदा आपण आलं, लसूण आणि मिरची याचं हे वाटण, साधारण एक सहा मिरच्या, एक बोटभर तुकडा आल्याचा आणि एक बारा ते पंधरा प्रकारे लसूण. त्यानंतर ते, अं, भाजून झालं म्हणजे परतून झालं की आपण कोरडा मसाला टाकणार आहे. हा स्पेशल याची चव मसाल्याला, अं, शेगाव कचोरीला असते.
एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप आहे. हे परतून झालं की आपण हिंग, हळद, तिखट, मीठ, धनेपूड, जिरेपूड, आमचूर आणि गरम मसाला टाकणार आहोत. त्याच्या जोडीने आपण हे एक कप बेसन त्याच्याबरोबर भाजणार आहोत. बाकी ठिकाणी मूग डाळ वापरतात, आपण मूग डाळ वापरत नाही. अस्सल शेगाव कचोरीमध्ये बेसनच असतं. हे माझे सहाय्यक आहेत विकर म्हणून, ते मला मदत करतात. त्याचं हे पीठ मळून घेतील. दोन कपाला मी साधारण अर्धा कप पाणी वापरतोय, थोडंसं ठेवतो कमी जास्त होण्यासाठी. तेल चांगलं तापलं की आपण फोडणी करणार आहोत. तेल तापू द्यायचं. एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली, एक चमचा जिरे, आलं लसूण मिरचीचं वाटण चांगलं परतून घेऊ. आता धणे, जिरे आणि बडीशेपची पूड. शेगाव कचोरी थोडी तिखट असते आणि आपण जी मार्केटमध्ये पाहतो ती लहान केलेली आणि चपटी असते. आपण नॉर्मल घरी करतो तशी करणार. मीठ, आमचूर पावडर, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर, सगळ्यात शेवटी गरम मसाला. थोडं परतून घेऊ कोरडे मसाले. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. आता मसाल्याच्या सुगंधात अगदी भर पडली, वाढलाय थोडा.
झालाय का व्हायचाय?
थोडा एक दोन मिनिटं होतच आहे. एक कप बेसन पीठ आहे, ऑलरेडी भाजलेलं आहे, आपला वेळ वाचावा म्हणून.
कचोरीत वापरले जाणारे घटक पदार्थ हे अतिशय चांगल्या क्वालिटीचे होते, त्यामुळे ही कचोरी अतिशय छान असणार याबाबत मनात शंका नव्हती. हा मसाला भाजला जात होता तेव्हा त्या मसाल्याचा सुगंध चोहीकडे दरवळत होता. खरं तर कचोरीमध्ये हे असलेलं सारण खूप महत्त्वाचं असतं आणि खूप लांब पुण्यापासून असणारं शेगाव तिथली कचोरी खायला मिळणार याचा आनंद मनात होता.
त्याच्या गाठी होतातच, मग त्यामुळे थोडं फोडून घ्यायच्या गाठी आणि आपण नंतर हे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी आपण पाणी तयार ठेवलेले. हां, पाण्याचा हपका मारायचा, अजून घेतलं तरी चालेल. पाणी भरपूर लागतं याला, म्हणजे मऊसर होतं. हलवायचं.
घेऊ का अजून?
आपला मसाला तयार आहे. थंड होण्यासाठी काढून ठेवलाय. थंड थोडा झाला याचे आपण साधारण एवढ्या एवढ्या आकाराचे गोळे बनवणार आणि पारीमध्ये गोळा भरायला सोपं जातं कोरडं भरण्यापेक्षा. आणि एका बाजूला पारी पारी पण करत आहोत. आता पारी भरून घेतो आपण, गोळा भरून सारणात भरले आणि आता वर आपण ते पॅक करतोय. एकदम टाईट करायचं, कचोरी फुटता कामा नये. ही थोडी हाताने हातावर थोडी दाबून घ्यायची. एकसारखं सगळीकडे सारण भरावं, मग आपण बोटाने अशी फैलावून घेणार आहोत. सगळीकडे एकसारखं सारण भर. बाकी कचोऱ्या बाहेर मार्केटमध्ये लहान असल्या तर आपण हे थोडं मोठे बनवू. आपली कचोरी तळण्यासाठी तयार. तर तळायला सोडतोय. तेल अगदी किंचित तापलेले, या तेलावर आपण तळणार आहोत. दुसरी कचोरी करतो. हलके हलके बुडबुडे यायला सुरुवात होईल.
गॅस वाढवू का थोडा? बारीकच आहे त्याचा.
अ, पारी खुसखुशीत झाली का आणि सारण कसं टेस्टी आहे का आणि आतपर्यंत सारण पसरलंय का आणि टेस्ट कशी एकूण लागते ही शेगाव कचोरी ओरिजिनल. शेगाव कचोरी एकदम खुसखुशीत झाली आहे. सारण पण अगदी अ, सगळ्या बाजूला पसरलेलं आहे. टेस्ट तर नक्कीच चांगली असणार, त्याबद्दल काही डाऊट नाही. आणि चटणीबरोबर खायला खूप छान लागेल.
आणि हे अ, व्यवस्थित अ, तळली गेली हे ओळखायचं कसं?
तळली गेलेली व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, कसं ओळखायचं?
ओळखायचं कसं? ओळखायचं कसं व्यवस्थित तळले गेले?
ओळखायचं कसं?
नाही, रंग बदलला ना तिचा, रंग ब्राउनिश झालेला आहे आणि अ, तळायला हिला वेळ लागतो, ते आतपर्यंत तळली जाते.
<clears throat> काकांची कचोरी फार छान झाली आहे. त्यात असलेले बडीशेपीचे दाणे वगैरे सुद्धा अगदी खाताना अं, दाताखाली येऊन त्याचा जो फ्लेवर येतो तो फार मस्त आहे. ती पूर्णपणे सगळीकडनं शिजलेली आहे आणि काका सगळं उत्तमच करतात. सो त्यात काही वाद नाही आहे. आणि काकांची जी चटणी आहे अं, ती पण खूप फार छान झालेली आहे त्यासोबत अं, असताना. शांभवी किचनची जी कचोरी आहे ती फार छान झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे आणि त्यातले जे बडीशोप अं, असलेले त्याचा जो फ्लेवर आहे तो खाताना फार छान अं, लागतो. ओव्हरऑल मस्त झाली आहे.
शेगाव कचोरीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि अशाच रेसिपी आणि इंटरव्ह्यू आम्ही या चॅनलद्वारे तुमच्यासमोर आणत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.